नाताळ किंवा ख्रिसमस हा एक प्रमुख ख्रिस्ती सण असून तो दरवर्षी पंचवीस डिसेंबर या दिवशी येशू ख्रिस्त यांचा जन्मदिन म्हणून जगभर साजरा केला जातो. सोलापुरातही हा सण मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. ख्रिसमस सणानिमित्त सोलापुरातील गुरुनानक चौकात मदर तेरेसा युथ फाउंडेशनच्या वतीनं येशू ख्रिस्त जन्मोत्सवाचा आकर्षक देखावा उभारण्यात आला. संस्थापक अध्यक्ष मुन्ना कलबुर्गी यांच्या प्रयत्नातून गेल्या दहा वर्षांपासून पंचवीस डिसेंबर रोजी गुरुनानक चौकात विविध देखावे उभारण्यात येत आहेत. यावर्षी येशू ख्रिस्त जन्माचा नेत्रदीपक देखावा उभारण्यात आला असून हा देखावा पाहण्यासाठी आबालवृद्ध मोठी गर्दी करत आहेत. या देखाव्यासमोरच चौकाच्या मधोमध सुंदर आणि मनमोहक ख्रिसमस ट्री सुद्धा उभारण्यात आला आहे. ख्रिसमस ट्री अर्थात नाताळसाठी सजवलेले सूचीपर्णी झाड हा या सणाचा एक अविभाज्य घटक आहे. विद्युत रोषणाईच्या झोतात हा ख्रिसमस ट्री अधिकच उठावदार दिसत आहे. हा देखावा पाहण्यासाठी मुख्यतः लहान मुले मोठी गर्दी करत असून त्यांना या देखाव्यासमोर फोटो काढण्याचा मोह आवरता येत नाही. या देखाव्यासमोरच एल ई डी शोच्या माध्यमातून सी पी एल अर्थात ख्रिश्चन प्रीमियर लीग या क्रिकेट मालिकेची माहिती आणि मदर तेरेसा युथ फाउंडेशनच्या कार्याचा लेखाजोखा प्रदर्शित करण्यात आला आहे. दरम्यान जॅकी ग्रुपच्या पदाधिकाऱ्यांनी या देखाव्यास सदिच्छा भेट देऊन मुन्ना कलबुर्गी यांना शुभेच्छा दिल्या. यामध्ये इलियास सिद्दीकी, बापू साबळे, विजय लामतुरे, तन्वीर शेख, युसुफ शेख, सद्दाम बागवान आणि इतर पदाधिकाऱ्यांचा समावेश होता. हा देखावा पाहण्यासाठी नागरिक मोठ्या प्रमाणात गर्दी करत आहेत. या उपक्रमासाठी मदर तेरेसा युथ फाउंडेशनचे आधारस्तंभ नलिनीताई कलबुर्गी, कामिनीताई आडम, शमुवेल ससाणे यांचे मार्गदर्शन लाभले. याप्रसंगी उपस्थित असलेले बापू साबळे आणि अमित मंचले यांनी ख्रिसमस सणानिमित्त सर्व भारतीयांना शुभेच्छा दिल्या.
काल या गुरु चौकात या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष मुन्नाभाई कलबुर्गी व उत्सव समितीचे अध्यक्ष शाम्युएल ससाने व त्यांचे सर्व पदाधिकारी व सर्व कार्यकर्ते ह्या ठिकाणी सालाबाद प्रमाणे ख्रिसमस नाताळ संबंधी ह्या ठिकाणी येशू ख्रिस्ताचा यांचा देखावा व रोहन ताऱ्याचं या ठिकाणी उद्घाटन, कामगारांचे बुलंद आवाज माजी आमदार आडवा साहेब व माजी नगरसेविका आडमताई व रेनगरचे चेअरमन कलबुर्ता यांच्या वतीने ह्या ठिकाणी साजरा करण्यात आला. देशवासियांना हे नाताळ सुख समृद्धी जावो हे ह्या ठिकाणी प्रार्थना करण्यात आली आणि देशात सध्याला या ठिकाणी जे तरुण बेकार बेरोजगार आहेत, बेकार आहेत, त्यांना या ठिकाणी चांगलं त्यांचं उन्नती व्हावं म्हणून या ठिकाणी प्रार्थना करण्यात आली. एवढं ह्या ठिकाणी बोलतो. धन्यवाद.
नमस्कार, मी अमित मंचले, मदर तेरेसा युथ फाउंडेशनच्या वतीने ख्रिस्त जन्मोत्सव देखावा आपल्या इथे अं, देखावा साजरा केलेला आहे. खूप सुंदर देखावा दरवर्षी या ठिकाणी असतो आणि मी ख्रिस्त येशू ख्रिस्ताचा जन्मोत्सव देखावा म्हणून ह्या ठिकाणी पार पाडले जातात आणि मी सर्वांना, सर्व भारतीयांना अ, ख्रिसमसच्या नाताळाच्या अ, सर्वांना शुभेच्छा देतो. माझे दोन शब्द संपले.